नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये हो मित्रांनो श्री गणेशोत्सवनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान उद्या मंगळवार दोन सप्टेंबर मौजे गट्टेवाडी तालुका मान जिल्हा सातारा येथे संपन्न होणार आहे मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता एक लाख रुपये तृतीय पारितोषिक एकाहत्तर हजार आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगला आहे तसेच या मैदानात रती महारथी आणि टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत तसेच प्रवेश फी आहे एक हजार रुपये आणि मैदानाचा पल्ला आहे नऊशे चाळीस फूट चांगला पल्ला आहे त्याच्यामुळे मैदान बघायला खूप मजा येईल तर मित्रांनो या मैदानातील काही संभाव्य आहेत आणि टॉपचे पायरे तुम्हाला सांगणार आहे आणि या मैदानात कोणते नंदी येणार आणि कोणते नंदी येणार नाहीत हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमार्फत अपडेट सांगणार आहे चला तर व्हिडिओला सुरुवात करूया या मैदानातील पहिलाच एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि त्याच्यासुद्धा आपला दिसू शकतो कार्तिक नंदीप बाकाशूर आणि हारण्यासोबत त्यांनीसुद्धा मित्रांनो आत्ताच एक नंबर केला आहे आणि टॉपच्या नियोजनामध्येच तोसुद्धा पळत आहे आणि कॉकटेल मित्रांनो दोन तीन महिने संघर्ष करत होता परंतु अंगापूर हिंद केसरी आदतचं मैदान आणि काल मोरगावचं मैदान दोन्ही मैदानं चांगलीच गाजवली आहेत कॉकटेलने दोन्ही मैदानामध्ये एक नंबर केला आहे आणि मित्रांनो उद्याच्या मैदानात देखील आपला कॉकटेल पालताना दिसू शकतो कारण सध्या कॉकटेल दाट पळतो आणि दाट पळूनसुद्धा तो तेवढाच टॉपला पळतो त्याच्यामुळे उद्या कॉकटेल आणि कार्तिक हीसुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते पुढील आणि टॉपचा पायरा बघता बघताय उर्मलताई गायकवाड यांचा सा घरचा साज ज्या जोडीने महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानामध्ये एक नंबर केला होता असा घरचा साज उर्मिलाताईंचा अर्जुन आणि कंदूरचा राजा हा जोड आपल्याला उद्याच्या या मैदानात दिसू शकतो आपण बघितलं तर तंदुरचा राजा भरपूर दिवस आरामावरती आहे परंतु उद्या एक नामांकित आणि टॉपचं मैदान आहे त्याच्यामुळे त्या मैदानामध्ये हा घरचा साज आपला नक्कीच दिसू शकतो टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो या जोडीला आणि घरचा असा टॉपचा आहे त्याच्यामुळे याच्या पुढे हा पायरा आपला सारखाच दिसेल हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा पुढील एक महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला सांगणार आहे तीन टॉप नंदींबद्दल शिरसवडीचे रायफल महान भारत केसरी हारणे आणि बिंदोडचा बादशाह मथूर या मैदानात येणार का तर मित्रांनो तिन्हीसुद्धा नंदी आपल्याला दिसणार नाहीत हारण्यासुद्धा आरामावर आहे हारण्यासुद्धा आपला मित्रांनो गण गन, गणेशोत्सव झाल्यानंतर हारण्या मथुरा आपला दोन्हीसुद्धा नंदी दिसणार आहेत परंतु शिरसोडीच्या रायफलला मित्रांनो दुखापत झाली हलू हलू रायफल बरा होत आहे परंतु लगेच मला वाटते ह रायफल आपला मैदान दिसणार नाही थोडा टाईम लागेल आणि मथुराने हारण्यासुद्धा ते त्याच्यामुळे तेसुद्धा मित्रांनो आपल्या या मैदानात दिसणार नाहीत प्रेक्षकांना आतुरता असते तिने टॉप नंदींबद्दल परंतु लवकरच हे आपले आवडते टॉप नंदी तुम्हाला कोणत्या मैदानात येतील त्यांचं नियोजन कसं आहे व्हिडिओ मार्फत नक्की सांगेल परंतु उद्याच्या मैदानात हे नंदी आपला दिसणार नाहीत पुढील पाहिला तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा ओमकार शेठ आणि जगदीश बापू शिंदे यांचा लाडका सोन्या बावीस अकरा आपला दिसू शकतो आत्ता झालेल्या चौदरवाडी मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरलेला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वाचतात रायफलचं भाऊ सिकंदर आणि सोन्या भाऊ साखरा ही जोड आपलं या मैदानात गट्टवाडी मैदानात नक्की दिसू शकते आणि मित्रांनो मागच्या चार पाच मैदानं बघता सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी फुल फॉर्ममध्ये आला आहे मधलं थोडा काल कठीण होता परंतु पुन्हा एकदा टॉपला पळत आहे असुद्धा एक टॉपचा पाय पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भाई पवार व स्वर्गीय रंजित निंबळकर सर यांचा वेगाचा शेवट सारजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो आत्ता झालेल्या अंगापूर मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचं मानकरी ठरलेला स्वराज एट फाय फाय ही एवन जोड मित्रांनो खूप कमेंटीत असतात हा जोड कधी पळणार मालकसुद्धा लवकरच नियोजन करतील कारण अखंड महाराष्ट्राला ही जोडी पळताना बघायची आहे आणि कदाचित उद्याच्या देखील हा एक संभाजून टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो काल मित्रांनो सर्जाची हार झाली से सेमीला मित्रांनो कडेने गाडी लागली आणि मला वाटतं जे वासरू होतं त्यांनी थोडा गाडी आत खेचल्यामुळे गाडी बाहेर गेली आणि काल सर सरजाला हार हार पातकरावी लागली परंतु मित्रांनो वासरूसुद्धा चांगलं होतं गटाला सरजाला खूप चांगली साथ दिली होती परंतु जिता खेळाचा भाग आहे सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा स्वराज आणि सरजा आपला उद्या दिसू शकतो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सध्या चालू दिनमध्ये ज्या नंदीची चर्चा चालू आहे असा बादल अंबरनाथ वाटेगाव यांचा बादळ आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मिलिंदशे पाटील कोळसगाव यांचा बिंचोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा भुंगाडॉन ही जोडी मित्रांनो आपल्याला दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे टॉपच्या नंदींसोबत आपलं बादळ पालताना दिसतो आणि लवकरच भुंगा आणि बादल ही जोडीचं नियोजन आपलं नक्की दिसणार आहे त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला उद्याच्या मैदानात देखील दिसू शकतो तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो सर्जासोबत सुद्धा चांगला स्पीड लागला होता परंतु मित्रांनो तो थोडा सुट्टीला प्रॉब्लेम झाल्यामुळे निकाल त्या दिवशी भेटला होता परंतु ही यवन जोडे आपला नक्कीच आपला पालताना दिसू शकतो पुढील संभवित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील ज्या नंदीला बॉस म्हणून ज्या नंदीची ओळख असा सुभाष टाव मांगडे निसळ गार्डन कात्रेसकरांचा सुंदर बॉस आणि हिंद केसरी रायना भारत सात हजार सात धावण्यातील सध्या उत्तम शेट गवळी गवळी असतील किरण असतील यांचं नाव टॉपला जाणारा रायना आणि सुंदर बॉस हा ऐवन जोड आपला उद्या पलटन दिसू शकतो तुफान असा स्पीड लागेल कारण मित्रांनो सुंदरसुद्धा फॉर्मला आहे आणि रायनासुद्धा फॉर्मला आहे त्याच्यामुळे वेगळा स्पीड आपल्याला नक्कीच या मैदानात आपल्याला दिसू शकतो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघता छत्रपती संभाजीनगरचे आन बाण शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पृथ्वीराज खुटवळ यांचा बाईजा भरपूर वेळा हा जोड पाळताना दिसल्याने या जोडीने मित्रांनो सलग दोन तीन मैदानं चांगलीच गाजवली होती त्याच्यानंतर करंजेपूर मैदानामध्ये लखनचा छोटा भाऊ छोटा लखन आणि बाईजा हा सुद्धा जोड पाळला होता परंतु सेमीला थोडक्या त्या जोडीची हार झाली होती आणि पुन्हा एकदा मित्रांनो बायजा आणि लखन हात जोड आपल्या या उद्याच्या मैदानात पालताना दिसू शकतो लखनसुद्धा थोडे दिवस मैदानात आपल्याला दिसला नाही परंतु उद्याच्या मैदानात लखन दिसण्याची खूप शक्यता आहे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला उद्या नक्कीच दिसू शकतो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय काल सातेवाडीला मित्रांनो एक मैदान झालं त्या मैदानामध्ये पब्लिकनी गाडी होती नानांच्या तेजाची आणि या गट क्रमांक तीसमध्ये मित्रांनो तेजा पाळला होता आणि गाडी दोन नंबरला उतरली होती चांगली गाडी पाडली होती परंतु हारची खेळाचा भाग आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो काल गाटालाच हार झाली होते त्याच्यामुळे एकच फेरा तेजाचा झाला आहे त्याच्यामुळे तेजा आपल्या उद्याच्या मैदानात नक्कीच दिसू शकतो तेजाचा पायरा कोण तर घरनिकेचा राजा जेव्हा नानानी आणि अजय शेट्टी मित्रांनो मला वाटते खरेदी केल्या होती तेव्हा राजा आणि तेजा ही जोडी पाळली आणि या जोडीने चांगलंच मैदान गाजवलं आणि गुलाल घेतलेला त्याचं आणि मित्रांनो सध्या राजा खूप गुलालासाठी मित्रांनो संघर्ष करत आहे परंतु तेजा आणि राजा जर हे समीकरण जुळून आलं तर नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा गुलाल घेईल आणि लवकरच आपल्याला ही जोडी पाळताना दिसू शकते आणि कदाचित या उद्याच्या मैदानात देखील तेजा आणि राजा हा जोडा आपला पाळताना दिसू शकतो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका बाराम हिंद केसरी बाकासूर आणि भाऊऱ्या मित्रांनो या जोडची अंगापूर हिंदकेसरी आदत मैदानात मित्रांनो हार झाली होती आणि त्याच्या आदल्या दिवशी मित्रांनो जे मैदान झालं होतं त्या मैदानात बालमा बकासूरने गुलाल घेतला होता त्याच्यामुळे मित्रांनो हार जीत हार जीत जेव्हा जेव्हा हार होतो त्याच्या पुढच्या मैदानात मोठा कामबॅक करतो तो आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर तर या मैदानामध्ये नक्की स्टॉपचं नियोजन असेल कारुंडॅश चिक्या आणि बाकासूर हा जोडसुद्धा मित्रांनो उद्या आपल्या दिसू शकतो या जोडीचा रेकॉर्ड आहे सहा वेळा पडले सहा वेळा मित्रांनो हा या जोडीने एक नंबर केला आहे जर उद्या हा जोड पडला तर मित्रांनो नक्कीच उद्यासुद्धा काहीतरी नक्कीच ही हा हा जोड काहीतरी नक्कीच घडवेल कारण टॉपचा स्पीड लागतो पब्लिकने गाडी लागू द्या मधून लागू द्या गाडी टॉपच पलते तर कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो हे आहेत काही संभावित पैरे जर शंभर टक्के काही पैरे समजले तर संध्याकाळपर्यंत व्हिडिओ येईल तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो धन्यवाद मित्रांनो